नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. राज्यातील महानगरपालिका निवडणुका कधी लागणार हा प्रश्न पडलेला असतानाच या निवडणुकांचं घोडं गंगेत न्हालं असं म्हणायची वेळ आली, पण आता त्या निवडणुकांवर देखील टांगती तलवार आहे. अजून येत्या पंचवीस नोव्हेंबरला त्यावर सुनावणी व्हायची आहे. पण हे सगळं सुरू असतानाच सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आला की एकतीस जानेवारी पर्यंत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायला पाहिजेत. आता त्यानुसार निवडणूक आयोगानं सुरुवातीला नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकांचं बिगुल वाजवलं, पण राहिला प्रश्न जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि महानगरपालिका. पण यांच्या बाबतीत देखील आता तळ्यात मळ्यात आहे. तिकडे अनेक इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत, अनेक जण फ्लेक्सवर चढलेत आणि त्यातच आरक्षण सोडत देखील जाहीर झाली. आता जी आरक्षण सोडत जाहीर झाली त्यामध्ये देखील या pimpri चिंचवड महानगरपालिकेचा विचार केला तर पाच सहा दिवसांनी एकोणीस आणि तीस या दोन प्रभागांमधील प्रत्येकी दोन जागांवरचं आरक्षण रद्द करून नव्यानं टाकण्यात आलं. आता याच्या आधीच मतदार यादी कधी जाहीर होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. आधी तारीख दिली सहा नोव्हेंबर, झाली नाही. नंतर तारीख दिली चौदा नोव्हेंबर, प्रसिद्ध झाली नाही. आणि मग तारीख उजाडली वीस नोव्हेंबर आणि मतदार यादी जाहीर झाली. पण आता या मतदार यादीत देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ घालून ठेवल्यानं आधीच घोळ त्यात घोळात घोळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. pimpri चिंचवड महानगरपालिकेची जी काही मतदार यादी जाहीर झाली आहे त्या मतदार यादीचा विचार करता एकूण मतदार आहेत सतरा लाख बारा हजार एकशे एक्कावन्न. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जी लोकसंख्या आहे सतरा लाख सत्तावीस हजार सहाशे ब्याण्णव, त्या अनुषंगानं. नंतर काय झालं, त्यात ब्याण्णव हजार सहाशे चौसष्ट इतके दुबार मतदार सापडले. अर्थात एकतर स्थलांतर, त्यात मृतांचा समावेश, ऑनलाईन नोंदणीतली त्रुटी, या सगळ्या माध्यमातून हा विचार करण्यात आला. आता त्यातून सतराशे चाळीस जण वगळण्यात देखील आले. पण हे सगळं सुरू असताना मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मात्र जे काही नव्यानं घोळ निर्माण झालेत त्याच्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. आता त्यामध्ये काय घोळ झालाय माहिती आहे? अहो, जिथं नगरसेवकाचंच नाव मतदार यादीतून गायब होतं तिथं मतदारांची काय कथा.
खरं तर प्रभाग क्रमांक बारा तळवडे, मागच्या वेळी म्हणजे दोन हजार सतरामध्ये इथून पंकज भालेकर हे राष्ट्रवादीकडून नगरसेवक बनले होते. इतकंच कशाला, या प्रभाग क्रमांक बारा मधून राष्ट्रवादीचं अख्खं पॅनल निवडून आलं होतं. आता त्याच प्रभाग क्रमांक बाराचे माजी नगरसेवक पंकज भालेकर यांचं नावच मतदार यादीतून गायब झालंय. आणि इतकंच नव्हे, त्यांच्यासोबत तब्बल एक हजार दोनशे एकसष्ट मतदार मतदारांची नावं देखील त्यांच्या मतदार यादीतून गायब झालेत, म्हणजे ती त्या प्रभागात नाहीयेत. मग झालं काय, तर त्यांची सगळी नावं म्हणजे पंकज भालेकर यांच्यासह या एक हजार दोनशे एकसष्ट मतदारांची नावं ही ट्रान्सफर झाली आहेत ती प्रभाग क्रमांक एक म्हणजे चिखली गावठाणामध्ये. आता हा एवढा मोठा घोळ घातल्यानंतर एकच प्रभाग म्हणून हा घोळ झालाय का? नाही. आता या बाबतीत अनेकांची आरडाओरड सुरू झाली आहे. प्रभाग क्रमांक सहा धावडेवाडी आणि भगत वस्ती हा जो काय आहे त्या सहा मधले जर आपण पाहिले तर त्या प्रभाग सहा मध्ये मोशी आणि कुदळवाडी परिसरातील मतदारांची नावं घालण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक सोळा जो मामुर्डी किवळे आहे त्यामध्ये चुकून यामध्ये काही मतदारांची नावं जी आहेत सोळा मधली ती थेट सतरा मध्ये घातली आहेत. बिजलीनगर प्रेमलोक पार्क, काय कशाचा काही संबंध नाहीये. एकंदरीत काय आहे, हा सगळा घोळात घोळ बघितला तर निश्चितपणे आता आरोप प्रत्यारोप होणार आणि त्या दृष्टिकोनातून सुरुवात झाली आहे. खरं तर इथं या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांनी म्हणजे पंकज भालेकर यांनी तर थेट असा आरोप केलाय की भाजपनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून हा सगळा खोळसाळपणा केलेला आहे. आता या संदर्भात त्यांनी अर्ज दाखल केला आहे, तळवड्यामध्ये आंदोलन देखील झालेलं आहे. एकंदरीत पीसीएमसी न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी संवाद देखील साधला. त्यांनी नेमकी आपली काय बाजू मांडली आहे ऐकूयात. हॅलो, हा पंकजजी नमस्ते.
हा हा.
पीसीएमसी न्यूजमधून संपादक संदीप चव्हाण बोलतोय. हा, आणि जो आज काही मतदार याद्यांमधला घोळ आहे आणि जो तुम्ही तुमची जी भूमिका मांडली आहे त्या संदर्भातच मला तुम्हाला विचारायचं होतं की नेमकं झालंय काय तुमच्या बाबतीमध्ये.
ते काय झालंय, आमचा प्रभाग बारा आहे, जिथं माझ्या आता मी नगरसेवक होतो तिथं, बरोबर.
बरोबर
आमच्याकडं तळवडे गावठाण परिसर आहे जो जिथं मी राहतो, तर तिथली एक यादी, यादी भाग नंबर सात, त्याच्यात बाराशे एकसष्ट नाव आहे, त्यात माझंही नाव आहे आणि सगळे आमच्या जवळची, म्हणजे मी जिथं राहतो त्या परिसरात सगळी नाव आहे ती.
बरोबर. हा हा हम्म हा हा हा
तर ती यादी हाय अशी उचलून ती चिखलीत टाकली. त्याला काहीच कारण नाही उचलायचं, कारण की ना त्याचा एरिया चिखली येते, कारण की तो तळवडे गावठाणचाच भाग आहे ना पूर्वीपासून.
हम्म हम्म बरोबर. म्हणजे एक हजार दोनशे एकसष्ट नावं ती थेट त्या मध्ये गेलेली आहेत.
आम्ही पूर्ण यादीच टाकली डायरेक्ट तिकडे.
बरोबर. म्हणजे काय आता म्हणजे यामागे तुमची भूमिका काय, म्हणजे तुम्ही कोणावर या संदर्भात शंका घेतली आहे का काही? तुम्हाला असं वाटतंय कोणी?
काय नाही, आता आम्ही महानगरपालिकेच्या प्रशासनात आंदोलन केले तळवडेमध्ये सगळ्या ग्रामस्थांनी.
हं. हां
सगळे आता आम्ही तिथं अर्ज पण काल दिले, फॉर्म भरायचं काम चाललंय सगळे नाही का, हरकती घ्यायचं ते गेले.
हां हां
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे की आता हा जो विषय आहे की महानगरपालिकेला गेल्या दोन हजार सतराला अजितदादांच्या नेतृत्वाखाली चारही राष्ट्रवादीचं पॅनल आलते, त्यावेळेस सेम अशीच परिस्थिती झाली.
हं. हं. बरोबर
हा गावठाण भाग मुद्दाम म्हणून जोडला होता चिखलीला त्यावेळेस, पण त्यावेळेस आम्हाला आंदोलन करायला लागले, बरंच काय काय करून ते आम्ही जोडून घेतलं.
बरोबर. हं.
तर यावेळेस पण तसाच काहीसा प्रकार आहे.
हं.
आता लोकांना या ठिकाणी राष्ट्रवादीचा रेड झोन असून अजितदादांच्या मा मा सगळ्या पाठपुराव्यामुळं आमच्या ह्याच्यामुळं खूप कामं झाली रेड झोन असून सुद्धा.
म्हणजे तुम्ही नगरसेवक असू तुम्ही नगरसेवक असूनही तुमचंही नाव त्या चिखलीमध्ये गेलेलं असं झालेलं आहे.
ते हा माझं गेलं म्हणजे यादीच गेली म्हणलं, माझं गेलंच ना.
म्हणजे जिथं नगरसेवकाचंच नाव गायब होतं तिथं मतदारांची काय कथा हो, अशी परिस्थिती निर्माण झाली.
हा बरोबर बरोबर बरोबर.
बरं, आणि तुमच्यासोबत बाकीचे पण असे बरेच आहेत ज्यांची अक्षरशः आरडाओरड सुरू आहे, कारण की तुमच्या प्रभागामध्ये इतरही जण असतील, साहजिकच त्यांना देखील त्या मतदारांचा प्रॉब्लेम झालेला.
नाही नाही आहे ना, आता हा मोठा इन्सिडेंट हे हे भाग आहे म्हणून हा चालू आहे. आता छोट्या छोट्या गोष्टी पण शोधायचं काम चाललंय आमचं.
बर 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 नक्की नक्की, धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे.
ऐकलं आता इथे pankajbhalekar यांनी जे त्यांच्या बाबतीत घडलंय ते तर सांगितलंच, पण केवळ pankajbhalekar यांच्याच बाबतीत घडलंय का, तर नाही. यामध्ये बरीचशी अशी नावं आहेत ज्यांना या मतदार यादीतल्या घोळांमुळं अडचणीत यावं लागलंय. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर बरेच जण असे आहेत ज्यामध्ये मोरे वस्तीतील सामाजिक कार्यकर्त्या योगिता रणसुभे आणि त्यांच्या कुटुंबाची नावं प्रभाग क्रमांक एक ऐवजी म्हणजे चिखली गावठाण ऐवजी ती प्रभाग क्रमांक अकरा मध्ये टाकण्यात आली आहेत, पूर्णानगर कृष्णानगर या ठिकाणी, ज्याचा काहीच संबंध नाहीये. आता त्यामुळं विनायक रणसुभे म्हणजेच जे राष्ट्रवादीचे शहर मुख्य सरचिटणीस आहेत त्यांनी याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी देखील व्यक्त केली आहे. खरं तर योगिता रणसुभे या मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार सतरामध्ये शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. अर्थात या सगळ्या संदर्भात प्रभाग क्रमांक एक मधून म्हणजे चिखली गावठाणमधून त्यांनी निवडणूक लढवली होती. इकडे shantarambhalekar जे आहेत ज्यांनी या प्रभाग क्रमांक बारा मधून निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांना खरं तर त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका देखील त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यांनी यामध्ये केलंय की ते भाजपचे माजी नगरसेवक देखील राहिलेले आहेत. दोन हजार सात आणि दोन हजार बारा मध्ये देखील ते निवडून आले होते. दोन हजार सतराला मात्र त्यांचा पराभव झाला. तळवडे प्रभाग क्रमांक बारा मधील मतदारांची नावं चिखली प्रभाग क्रमांक एक मध्ये गेलेली आहेत.
म्हणजे किती जणांना या मतदार याद्यांचा हा सगळा जो घोळ आहे तो सोसावा लागतोय. तळवडे त्रिवेणी नगरमधील यादी भाग क्रमांक सात संपूर्णपणे प्रभाग क्रमांक एक चिखली पाटील नगर मोरे वस्तीमध्ये समाविष्ट झाली आहे. इतकी वाईट परिस्थिती आता या संदर्भात बघायला मिळालेली आहे. एकतर हे आणखी म्हणजे महत्वाचं म्हणजे गठ्ठ्यानं मतदार फुटलेत असा गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आतापर्यंत तीन ते चार प्रभागात मतदारांची नावं गायब झाल्याचं समोर आलंय. त्या त्या प्रभागात गोंधळ निर्माण झालाय. असे अनेक प्रकार शहरातल्या बत्तीस प्रभागात हळूहळू समोर येत आहेत. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतदारांचं स्थलांतर करून प्रशासनानं कोणाचा फायदा करून देण्याचा प्रयत्न केलाय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या कारभारावर यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मतदार यादीमधील गंभीर घोळ हा निवडणुकीच्या पारदर्शकतेवर थेट परिणाम करणारा असल्यानं जाणून बुजून केलेला हा राजकीय डावपेच तर नाही ना, याचा सखोल तपास करण्याच्या तक्रारी आता या ठिकाणी दाखल होत आहेत. एकतर पंकज भालेकरांनी मगाशीच सांगितले की राजकीय सुडापोटी हे प्रशासनाचं काम आहे, निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे सगळं केलं जात आहे. शिवाय यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी मगाशी सांगितलं शांताराम बापू भालेकर, एकतर त्यांचा जो प्रभाग क्रमांक बारा आहे तळवडे गावठाण येथील मतदारांची नावं चिखली प्रभागामध्ये समाविष्ट झाल्याची शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे. आणि मुळातच या सगळ्यांमध्ये केवळ तेच नव्हे तर कुटुंबाची नावं देखील त्या ठिकाणी दुसऱ्या प्रभागामध्ये गेलेली आहेत. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर निश्चितपणे यामध्ये हा जो काही मतदार याद्यांमधला घोळ आहे हा मिटवणं आता अत्यंत गरजेचं आहे. वीस तारखेपासूनच यावर हरकती आणि सूचनांची नोंदणी सुरू झालेली आहे. सत्तावीस तारखेपर्यंत ती हरकती व सूचना नोंदवण्याची मुदत देखील आहे. पण हा जो घोळ, ज्या याद्या एकतर सहाला प्रसिद्ध झाल्या नाहीत, तारीख पुढे गेली चौदा आली, चौदाला प्रसिद्ध झाल्या नाहीत, तारीख पुढे गेली वीस आली, आणि वीसला प्रसिद्ध होऊन देखील जर एवढा मोठा घोळ झाला असेल तर मात्र अवघड आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. या सगळ्यांमध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्यक्ष माजी नगरसेवकाचं नावच मतदार यादीतून गायब होणं हे कितपत योग्य आहे. याच जोडीला खरं तर आणखी एक नाव आहे vikassane, त्यांनी देखील स्पष्टपणे म्हटलेलं आहे की चिखलीतली बरीचशी नावं ही जे मतदार आहेत ती दुसऱ्या प्रभागामध्ये गेलेली आहेत. म्हणजे प्रभाग क्रमांक एक ची नावं प्रभाग क्रमांक अकरा मध्ये, प्रभाग क्रमांक बाराची नावं प्रभाग क्रमांक एक मध्ये, प्रभाग क्रमांक सतराची नावं प्रभाग क्रमांक सोळा मध्ये, हा सगळा घोळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे.
एकंदरीत आपण जर दुबार मतदार यादीचा जर विचार केला तर त्यामध्ये तर काय झालंय आपण सगळ्यांनीच पाहिलं, तब्बल ब्याण्णव हजार सहाशे चौसष्ट दुबार नावं आढळून आली. खरं तर मतदारांचा पत्ता बदलतो, स्थलांतरित होतात, ऑनलाईन नोंदणीमधील त्रुटी या सगळ्या गोष्टी असू शकतात, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर दुबार मतदार यादी किंवा ती नावं असतील तर निश्चितपणे या ठिकाणी देखील प्रशासनानं याचा विचार करायला हवा. आता खरं तर प्रशासनानं म्हटले की निवडणुकीत दुबार मतदान टाळण्यासाठी अशा मतदारांच्या नावासमोर डबल स्टार आम्ही देण्या दिलेले आहेत आणि कोणत्या प्रभागात मतदान करणार याचं हमीपत्र देखील आम्ही लिहून घेणार आहोत. काही मतदार म्हणजे प्रभाग असे आहेत ज्या ठिकाणी लोकसंख्या कमी आणि मतदारसंख्या जास्त, एकूण बारा असे प्रभाग आहेत की ज्या ठिकाणी लोकसंख्येपेक्षा मतदारसंख्या जास्त आहे. यामध्ये अर्थातच असं का घडलं या दृष्टिकोनातून पण विचार करायला हवा. एकतर कोविड प्रतिबंधक नियमांमुळे दोन हजार एकवीसला जी जनगणना व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, त्यामुळे दोन हजार अकराच्या अकराच्या जनगणनेला ग्राह्य धरण्यात आलं. नंतर पंधरा वर्षांमध्ये शहरातली बांधकामं पण मोठ्या प्रमाणावर वाढली, त्यामुळे अर्थातच लोकसंख्या वाढली. दोन हजार सतरा नंतर शहरातली मतदारसंख्येत मोठी वाढ झाली आहे. म्हणजे त्यावेळी अकरा लाख ब्याण्णव हजार एकोणनव्वद इतकी मतदारसंख्या होती, आता ती सतरा लाख बारा हजार एकशे एक्कावन्न इतकी झाली आहे. म्हणजे एकतर लोकसंख्या वाढ आणि नवमतदारांचा सहभाग हे या मतदार संख्या वाढीचं कारण असू शकतं. आता यामध्ये एक हजार सातशे चाळीस नावं विविध कारणांमुळे वगळण्यात देखील आलेली आहेत. त्यामध्ये अर्थातच कुणाचा तरी मृत्यू झालाय किंवा गैरपात्र मतदार आहेत किंवा स्थलांतर ज्यांनी केले त्यामुळे पत्ता बदललाय, ती नावं आणि अशा नावांना यातून वगळण्यात आलेलं आहे. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ज्याकडे खरं म्हणजे आपण लक्ष द्यायला पाहिजे, जी मतदार यादी आता प्रसिद्ध झाली ही तर प्रारूप मतदार यादी आहे, नंतर अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार, नंतर तुकडे वाईज यादी म्हणजे त्या त्या मतदान केंद्र निहाय प्रसिद्ध होणार आणि प्रत्येक वेळी ही मतदार यादी त्या त्या इच्छुक उमेदवाराला विकत घ्यावी लागते. आता काय आहे बघा, मतदार यादी विक्रीतून कोट्यवधी रुपये प्रशासनाकडे जमा झालेत. या अँगलनी जर विचार केला तर तुम्ही कोट्यवधी रुपये कमवले तो, पण त्या मतदार याद्यातल्या चुकांचं काय? म्हणजे लोकांच्या ताटात चुका वाढून तुम्ही पैसे कमवले असं झालं. मुळातच निवडणूक विभागाकडून मतदार याद्या विक्रीसाठी ठेवल्या गेल्या आहेत. <clears throat> आता एका पानासाठी दोन रुपये, म्हणजे एक पान हा, म्हणजे असं म्हणजे पाटपोट नाही म्हणत मी, नुसतं एक पान, आणि मग त्याला जर आपण पाटपोट म्हटलं तर ते दोन रुपये वेगळे, म्हणजे एका पानाचे चार रुपये झाले. आता बत्तीस प्रभागांच्या मतदार याद्या मिळून एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे सात पानं आहेत.
म्हणजे सर्व प्रभागांच्या मतदार याद्या खरेदी करण्यासाठी दोन लाख छप्पन्न हजार सहाशे चौदा इतकं शुल्क भरावं लागलं. एका प्रभागात जागा आहे चार, एका जागेसाठी प्रत्येकी पाच उमेदवार इच्छुक आहेत. जर असं गृहीत धरलं आपण तर पाच चोक वीस, वीस गुणिले बत्तीस सहाशे चाळीस. मग सहाशे चाळीस उमेदवार असतील आणि प्रत्येकानं मतदार यादी विकत घ्यायची म्हटली तर रुपये होतात सोळा कोटी बेचाळीस लाख बत्तीस हजार नऊशे साठ रुपये. मग एवढे कोट्यवधींची माया तुम्ही या मतदार याद्यांतून गमावली, पण त्या चुका वाढल्यात त्याचं काय आणि या चुकांमुळे निर्माण झालेल्या घोळांचं काय, हा प्रश्न देखील आता या ठिकाणी उपस्थित झालाय. अर्थात एकूणच एकोणीस प्रभाग असे आहेत ज्यामध्ये पन्नास हजारांपेक्षा जास्त मतदार आहेत आणि जी नऊ प्रभाग आहेत त्यामध्ये चाळीस ते पन्नास हजारांच्या दरम्यान मतदार आहेत. चार प्रभाग असे आहेत ज्या चाळीस हजारांपेक्षा मतदार कमी आहेत आणि पाटील नगर मोरे वस्ती प्रभाग क्रमांक एक मध्ये सर्वाधिक म्हणजे चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीस मतदार आहेत. तर थेरगाव गावठाण प्रभाग क्रमांक तेवीस हा सर्वात कमी मतदारसंख्या असलेला चौतीस हजार इतके मतदार आहेत. एकंदरीत या सगळ्याच दृष्टीनं विचार केल्यास मतदार याद्यांमधला घोळ निश्चितपणे यामध्ये काही काळंबेरं तर नाही ना, या दृष्टिकोनातून आता आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत. अर्थात संशयाची सुई जे सत्तेत आहेत त्यांच्याकडेच जाणार. शिवाय महायुतीतला घटक पक्ष असून देखील pankajbhalekar ज्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचं नेतृत्व करतात किंवा माजी नगरसेवक म्हणून निवडून आले, ते आता महायुतीत असून देखील त्यांनी हा आरोप भाजपवरच केलेला आहे. आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर निश्चितपणे या मतदार याद्यांमधला घोळ मिटवता मिटवता प्रशासनाच्या नाकी नऊ आलंय हे मात्र नक्की. पाहत रहा P C M C news.